श्री जे राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम सतरा नोव्हेंबर भगवंताला गरज फक्त आपल्या निष्ठेची परमेश्वरापाशी काय मागावे तुम्ही त्रास घेऊन इतक्या लांब गोंदवल्याला जे आला ते विषयच मागण्यासाठी आला आहात का ते मागितले तर तो देणार नाही असे नाही आपल्याप्रमाणे तो मर्यादित स्वरूपाचा दाता नाही आपण दान केले तर तितके आपले भीती कमी होते पण त्याने कितीही दिले तरी ते कमी होणे शक्य नाही पण विषय मागून मिळाले तरी आपले खरे कल्याण होईल का त्यांनी तुम्हाला खरे समाधान होईल का नाही कारण देहभोग आज एक गेला तरी दुसरा पुन्हा येणारच म्हणून देहभोग भोग येतील ती येऊ दे देवाच्या मनात ज्या स्थितीत ठेवायचे असेल त्या स्थितीत मला समाधान दे हेच त्याच्या मागावे त्याची करुणा भरपून मला तू निर्विषय कर आणि काही मागावे अशी इच्छाच होऊ नये हेच देणे मला आहे दे। असे तुम्ही अनन्य शरण जाऊन मागावे त्यातच तुमचे कल्याण आहे भगवंताला फक्त आपल्या निष्ठेची गरज आहे अत्यंत आवडीच्या गोष्टी बद्दल जे प्रेम आपल्याला वाटते तेच भगवंताबद्दल वाटावे सात्विक गुणापलीकडे गेल्याशिवाय देवाची भेट होत नाही म्हणून देवाला अनन्य शरण गेल्याशिवाय काही होत नाही जोपर्यंत अभिमान आहे तोपर्यंत आपल्याला शरण जाता येणार नाही म्हणून अभिमान सोडून त्याच्याजवळ जवळ करुणा भाका म्हणजे तो दयाघन परमात्मा तुमच्यावर कृपा करायला वेळ लावणार नाही जगात जे ज्याला आवडते तेच आपण केले तर त्याला ते गोड वाटते भगवंताला प्रेमाशिवाय दुसऱ्या कशाचीही गरज नाही निस्वार्थ बुद्धीच्या प्रेमाने भगवंताला करता येते प्रेमाने जग जिंकता येते प्रेम ही भगवंताची वस्तू आहे प्रेम करायला आपण आपल्या घरापासून सुरुवात करावी सर्वांशी अत्यंत प्रेमाने निष्कपट प्रेमाने वागावे आपले बोलणे अगदी गोड असावे आपल्या बोलण्यामध्ये नव्हे पाहण्यामध्ये

नामाचे प्रेम हेच ते गुह्य आहे आपण भगवंताची प्रार्थना करून नामाची चिकाटी सोडली नाही तर तो मदत करतो आणि आपले मन आपोआप नामात रंगून जाऊ लागते जय जय वीर समर्थ आजचे बोध वाक्य भगवंताचे नाम हेच श्रेष्ठ आहे त्या नामात जो रंगेल तोच खरा प्रेमी